City News, वसा जनसेवेचा.
सध्या ग्रामीण भागात घरांची कामे जोरात सुरू असतानाच या मागणीचा फायदा घेत जानेफळ परिसरात अवैध रेतीचा धंदा तेजीत सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या डोळ्यात धूळ फेकत दिवसाढवळ्या टिप्परमधून रेतीची बेकायदा वाहतूक सुरू असून ती चढ्या भावाने विकली जात आहे. पोलीस स्टेशन समोरूनच बिनधास्त वाहतूक. मिळालेल्या माहितीनुसार मेहकर हद्दीतून येणारे अनेक नवीन कोरे टिप्पर अवैध रीतीने भरलेले असतात. प्रशासनाला संशय येऊ नये म्हणून या टिप्परवर वर्तुळ 1 ते 1.5 फूट चुरी म्हणजेच दगडी चुरी टाकली जाते. विशेष म्हणजे ही वाहने थेट जानेफळ पोलीस स्टेशनच्या समोरूनच बिनधास्तपणे ये जा करतात. हा प्रकार अनेक दिवसांपासून सुरू असूनही महसूल विभाग किंवा स्थानिक पोलिसांकडून कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. अवैध रेती उत्खनन आणि वाहतुकीमुळे शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत आहे. दिवसाढवळ्या हा खेळ सुरू असतानाही प्रशासन अनभिज्ञ असल्याचे दाखवत असल्याने महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या गंभीर प्रकरणाकडे वरिष्ठांनी लक्ष देऊन अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.